आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, सगळ्यांचे लाडके अजितदादा पवार, संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नाही, मी तर म्हणेल संपूर्ण आपल्या भारत देशासाठीच काळा दिवस कालचा, की आपल्या सगळ्यांचे लाडके दादा गेले. पण एक गोष्ट वाईट वाटते, प्रत्येक ठिकाणी वेळेवरती पोचणारा माणूस, घड्याळाच्या काट्यावरती राहणारा माणूस आज मात्र ऐनवेळी काळाच्या तोंडात गेला. पण शेवटपर्यंत मात्र कामच करत राहिला. विमानातनं पडलेली ती कागद पुरावे आहेत की शेवटपर्यंत कामाचा ध्यास घेतला आणि कामाचा माणूस कामासाठीच गेला आणि कामालाच आला. एक गोष्ट ऐका, अजितदादांनी राजकारणात राहिले, पण अजितदादांनी राजकारण नाही केलं, तर राज केला प्रत्येक माणसांच्या मनामनात, प्रत्येक माणसांच्या हृदयात, प्रत्येक माणसांच्या मनामनात. राजकारण नसावं पण राज करणं असावं, याला म्हणतात जगणं.